नमस्कार. मोठ्या बाई इंदूवरती खूपच चिडलेले असतात. मोठ्या बाई इंदूला म्हणतात, काय गं, तू काय ठरवलंयस? माझ्या मुलाला फितवशील आणि माझ्या मुलाशी लग्न करण्याचा प्रयत्न करशील, म्हणजे माझं जे काही आहे ते तुझं. एक गोष्ट लक्षात ठेव, तू उगाचच माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर तुझं आयुष्य मी कधीच उद्ध्वस्त करेन. तेव्हा मात्र इंदूला खूपच वाईट वाटलेलं असतं. इंदू मोठ्याने बोलते, पुरे झालं, काय बोलताय तुम्ही? कळतंय का मोठ्या बाई तुम्हाला? अहो अधोक्षजचं माझ्यावरती प्रेम आहे, माझं नाही. मला अधोक्षजशी बोलावं लागेल. माझं त्याच्यावरती प्रेमच नाही आहे मोठ्या बाई, तर मी तुमचं सगळं घेण्याचा का प्रयत्न करेन? मोठ्या बाई तुम्ही असा विचारच का करताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघ इंदू, माझ्या सर्व गोष्टींपासून लांब राहायचा. जर का तू माझ्या गोष्टींमध्ये लुडबुड करण्याचा प्रयत्न जरी केलास तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, मोठ्या बाई प्लीज तुम्ही जरा शांत व्हा. मला कळतंय अधोक्षजने तुम्हाला सगळं काही सांगितल्यानंतर तुम्ही एवढ्या चिडल्या आहात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, माझी लग्नाला तयारी नाही. मी अधोक्षजशी बोलणारच आहे, तुम्ही काळजी करू नका. आणि खरं सांगू का मोठ्या बाई, मला तुमची सून म्हणून नाही यायचं त्या घरात. तुम्ही नका काळजी करू. तुम्ही आत्ताच मला एवढं छळता, तर लग्न झाल्यानंतर तर तुम्ही माझी वाटच लावाल. हे ऐकून मोठ्या बाई तिच्याकडे बघून हसतात आणि तिला म्हणतात, कळतंय ना, समजतंय ना, मग माझ्या अधोक्षजपासून लांब राहायचा. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, राहीन की, पण त्यासाठी तुम्ही मला सांगायची गरज नाही. अधोक्षज माझा मित्र आहे, त्याच्यापासून किती लांब राहायचं आणि किती नाही हे फक्त आणि फक्त मीच ठरवणार. इकडे अधोक्षज विठुरायाच्या मंदिरात असतो. त्यावेळेला तिथे इंदू येते आणि म्हणते, आदू मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा अधोक्षज म्हणतो, का, काय झालं इंदू? इंदू मला कळतंय तुला सगळ्या गोष्टी कळाल्या आहेत. खरं सांगायचं तर हो इंदू, माझं तुझ्यावरती प्रेम आहे. मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत इंदू. तेव्हा लगेच इंदू बोलते, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? अधोक्षज तुला सुद्धा माहिती आहे, तुझ्याशी जर का माझं लग्न झालं तर नको त्या गोष्टी घडतील. मोठ्या बाई कधीच मला सून म्हणून स्वीकारणारच नाही. प्लीज शांत राहशील का आणि शांतपणे स्वतःचा विचार करशील का? तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज म्हणतो, मला शांत राहायचं नाही. माझा निर्णय झालेला आहे आणि तो म्हणजे मी तुझ्याशीच लग्न करणार, बाकी कोणाशीही नाही.
तेव्हा मात्र खूपच राग इंदूला आलेला असतो आणि इंदू बोलते, आदू अरे असं काय करतोस? आदू मी तुझ्या प्रेमाचा स्वीकार करते, तुझं प्रेम करणं मला खोटं नाही वाटत, पण खरं सांगू का आदू, यानंतरच्या सगळ्या गोष्टींचा सुद्धा विचार केला पाहिजे. आदू तुला कळतंय का तू काय बोलतोयस ते? तुला जर का समजत असेल तर प्लीज नीट समजून घे. तेव्हा मात्र अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, इंदू तुझं माझ्यावरती प्रेम आहे की नाही तेवढं फक्त सांग. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो माझं तुझ्यावरती प्रेम आहेच, पण खरं सांगू का ते फक्त आणि फक्त मैत्रीचं प्रेम, बाकी कसलंच नाही अधोक्षज, कारण मी कधी तसा विचारच केला नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो आणि तो बोलतो, इंदू तू माझ्यावरती कधीच प्रेम केलं नाहीस? तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही मी खरं तेच सांगते, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव ना अधोक्षज. अरे असं का करतोस तू? मी तुला किती वेळा सांगण्याचा प्रयत्न करतेय आदू, मी फक्त आणि फक्त तुझ्यावरती मैत्रीचं प्रेम केलंय, बाकी काही नाही. आणि तुला जर काही पटतच नसेल तर मग मी काहीच करू शकत नाही. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, इंदू तुझं माझ्यावरती प्रेम नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज प्रेम काही असं जबरदस्तीने करता येत नाही. आणि खरं सांगू का अधोक्षज, प्रेमाचं जर का बोलत असशील तर एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस आणि कायम राहणार. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, नाही इंदू माझं तुझ्यावरती प्रेम आहे. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, पण माझं जर का दुसऱ्या मुलावरती प्रेम असेल तर मग मी काय करायचं? तेव्हा लगेच अधोक्षज मोठ्याने बोलतो, इंदू तुझं कोणावरती प्रेम आहे तू मला स्वतः सांग, मी त्याच्याशी तुझं लग्न लावून देईन. इंदू तू माझ्यापासून काही लपवायची गरज नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज मला कळतंय, मी काहीही लपवत नाही म्हणजे नाही, आणि खरं सांगायचं तर मला लपवण्याची गरजच नाही. आता तर सर्वच गोष्टी संपल्या, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, अधोक्षज शांत हो, तू असं का वागतोयस? तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू प्लीज, तुझं कोणावरती प्रेम आहे ते सांग. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळवरती, आणि गोपाळचं सुद्धा माझ्यावरती खूप प्रेम आहे, आम्ही दोघं एकमेकांशिवाय राहू शकत नाही. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, काय, गोपाळदादा आणि तुझं एकमेकांवरती प्रेम आहे? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो, गोपाळदादा आणि माझं एकमेकांवरती प्रेम आहे, तू प्लीज काहीतरी कर आणि आम्हाला दोघांना एकत्र येऊ दे. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच रडवेला होतो आणि म्हणतो, इंदू मी तुझ्यावरती लहानपणापासून प्रेम केलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज मला कळतंय, मला समजतंय, पण खरं सांगू का अधोक्षज, तू जरी माझ्यावरती लहानपणापासून प्रेम केलं असलंस तरीसुद्धा लहानपणापासून जर का मी जोडीदार म्हणून कुणाला बघितलं असेल तर तो गोपाळदादाच आहे तुझा. प्लीज समजून घे ना. तेव्हा मात्र इंदू बोलते, काय समजून घेऊ, तूच सांग काय समजून घेऊ मी, मलाच कळत नाही आता काय करावं ते. खरं तर माझ्या मनातून सगळंच काही आता निघून जात चाललंय इंदू, प्लीज इंदू प्लीज काहीतरी कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय करू तूच सांग ना, माझं तुझ्यावरती प्रेम नाही हे तर तुला कळलं, तरीसुद्धा जर का तू असं म्हणत असशील तर मी काय करणार? खरं सांगायचं तर मला आता बोलायचीच इच्छा नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी अधोक्षज बोलतो, इंदू काळजी करू नकोस, तुझं जर का गोपाळदादावरती प्रेम आहे तर तुझं लग्न गोपाळदादाशीच होणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षज इंदू आणि गोपाळचं लग्न लावून देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.